नमस्कार, तुम्ही पाहताय Janchalval News विटा. आजच Janchalval News विटा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि
माणिक मोरेची भूमिका रात्री अशी होती की रामकृष्ण मोरे कोण?
जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा पुणे सोलापूर महामार्गावरून उरुळी कांचन म्हणजे लोणी काळभोरमधून मुक्काम आटपून हा यवतच्या दिशेने जात असतो आणि यवतला त्या ठिकाणी मुक्काम असतो. मात्र दरम्यानच्या मध्ये उरुळी कांचन या गावामध्ये विश्रांतीसाठी दुपारच्या वेळी या ठिकाणी विश्रांतीसाठी पालखी येत असते. मात्र विश्वस्त जे जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचे आणि ग्रामस्थ यांचा वाद जो आहे तो आता उफाळून आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. गावकऱ्यांकडून जो काही नगारा होता तो नगारा अडवण्याचा प्रयत्न करण्यात आला होता आणि अनेक त्या पालखी मार्गावर वाद झाले आणि त्यामुळेच जे काही विश्वस्त आहे ते नाराज होऊन या ठिकाणी जो काही दुपारची विश्रांती असते त्या ठिकाणी आले न येता त्यांनी परस्पर जो काही पालखी आहे ती घेऊन गेले. त्यामुळे पालखीचा मार्ग बदलण्यात आलेला आहे आणि त्यामुळे ग्रामस्थ जे काय आहे उरुळी कांचनमधले ते चिडलेले आहेत, आक्रमक झालेले आहेत. आपल्याकडे आपण जर बघू शकतो की या ठिकाणी विसाव्यासाठी जो काय भव्य असा मंडप देखील टाकण्यात आला होता, घालण्यात आला होता. या ठिकाणी व्यवस्था देखील करण्यात आली होती. त्यामुळे या कारणामुळे ग्रामस्थ जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत. काय नेमकं या सगळ्यामध्ये काय झालं होतं?
नमस्कार. जगद्गुरु संत Tukaram Maharaj Palkhi सोहळा हा गेले शेकडो वर्षांपासून चालू आहे. परंतु गेल्या 1997 पासूनच्या काळात हे 1997 मध्ये अशाच पद्धतीने आमचे ज्येष्ठ मंडळी गावातले सांगतात की अशाच पद्धतीने गोंधळ झाला होता. त्यावेळेस आदरणीय रामकृष्ण मोरे साहेब.
आता नेमकं गोंधळ कशावरून झाला, काय झालं?
आताची परिस्थिती अशी होती की गेल्या वर्षी त्यांनी एक मुद्दा मांडला होता की गावाच्या मंदिरामध्ये पालखी आश्रमरोड मार्गे यायची आणि त्या मंदिरामध्ये पालखी उतरवून तिथं दर्शनाचा लोकांना लाभ मिळायचा. परंतु ते म्हणले की त्या मंदिरामध्ये खूप अडचण होती, आमचा वेळ जास्त जातो, आम्हाला पर्यायी व्यवस्था करून द्यावी, असं प्रांत साहेबांच्या समोर आमचं सगळ्यांचं बोलणं झालं होतं, गावातले मंडळी आणि विश्वस्त मंडळी. परंतु त्यावेळेस ते हलवलं आणि महात्मा गांधी पटांगणावरती त्याची व्यवस्था केली. आपण जर पाहू शकता, एक चांगल्या पद्धतीचा मंडप वगैरे आम्ही गावच्या वतीने, देवस्थानच्या वतीने उभा केला. जेवणाची एक चांगल्या पद्धतीची सोय केली, एक 2,500-3 हजार लोकांची जेवणाची सोय केली, 10,000 लोकांची सोय केली.
त्यानंतरनं आता यावेळेस त्यांचा एक 2 महिन्यापूर्वी त्यांचं म्हणणं आहे की आम्ही एक अहवाल छापला, त्या अहवालामध्ये आम्ही उरळी कांचन फाटा टाकलं होतं. परंतु आम्ही त्यांच्याबरोबर ते कॉन्टॅक्ट केल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की काय नाही, आपलं ठरल्याप्रमाणेच जाणार, गेल्या वेळेस जे कबूल केलं तेच होणार, अशी आमची बोलणी झाली. परंतु माणिक महाराज मोरे यांना आम्ही गेल्या 15 दिवसापासून कमीत कमी 3 ते 4 वेळा वेगवेगळ्या माध्यमातून भेटलो. ते कुठल्याही परिस्थितीमध्ये तयार नव्हते. त्यांची एकच मानसिकता होती की शैलजा हॉटेल शैलजा हॉटेलपासून MG road मार्गे विद्यालयात आणायची आणि विद्यालयातनं परत माघारी यायची. पण ती परिस्थिती तशी होऊ शकत नव्हती, त्या पद्धतीच्या अडचणी होत्या. हे सगळ्यांना त्यांचे रिपोर्ट गेले होते. परंतु आज काल रात्री देखील आम्ही रात्री 10:30 वाजेपर्यंत त्यांना वारंवार 11:30 वाजेपर्यंत त्यांना आम्ही सर्व ग्रामस्थ मिळून विनंती करत होतो. परंतु त्यांची एक भावना वेगळ्याच पद्धतीची होती. आम्ही सगळ्या गोष्टींना ॲग्री होतो, परंतु त्यांची एक भावनाच वेगळी होती की मी तुम्हाला आत्ता, तुम्ही उद्या याच, मी तुम्हाला दाखवतोच, मी आत्ता ह्यांना फोन करू का, मी त्यांना फोन करू का, माझं सगळ्यांबरोबर बोलणं आलंय, तुम्हाला दाखवतोच, मी तुम्हाला पाहतोच, या पद्धतीची भावना होती. आम्ही कुठलाही शब्द न काढता एकच शब्द त्यांनी वापरला की आम्ही कुठला शब्द बोललो नाही. त्यांना आम्ही वारंवार बोललो की तुम्ही शैलजा हॉटेलपासून आतमध्ये घ्या, बाहेर घ्या, आमची मान्यता आहे. तरी सुद्धा ते म्हणले तुम्हाला जमतंय का बघा, नाही तर मी येणारा मुक्काम सुद्धा तुमच्याकडचा कॅन्सल करतो. अशी पूर्णपणे त्यांनी आडगी भूमिकाच ठेवली.
धमकी दिली.
काय झालं होतं, काय धमकी दिली?
ती धमकी दिली होती की आम्ही गावात पण येणार नाही आणि गावात नाही येण्यासाठी मग ते डायरेक्ट आज निघून गेले. नाहीतर गावात तरी यायला पाहिजे होते ना या रोडनी तरी.
आज किती जण आले होते गावातील असेल, आजूबाजूच्या पंचक्रोशीतील दर्शनासाठी?
25 ते 30 हजार लोकांचा जमाव होता दर्शनासाठी आलेला. आणि शेतातलं काम दुपारपर्यंत काम करून दुपारनंतर बरेच शेतकरी लोक दर्शनासाठी या ठिकाणी आलेले होते, परंतु त्यांचा फार निराशा झाली. अशा प्रकारचं कृत्य याच्या अगोदर कधी झालं नाही आणि कुणी करण्याचा प्रयत्न बी केला नाही. पण हे जे कृत्य केलेले आहे, आमच्या उरळी कांचनचा आज इतिहासात नोंद झालेला काळा दिवस आहे, याचा आम्ही निषेध करतो आणि शासनाला आम्ही अशी विनंती करतो याची योग्य पातळीवर चौकशी झाली पाहिजे आणि योग्य तो न्याय आमच्या गावाला मिळाला पाहिजे अशी आमच्या ग्रामस्थांची इच्छा आहे.
विश्वस्तांनी आडमोठेपणाची भूमिका घेतली का?
रात्री ज्यावेळेस आम्ही भेटायला गेलो त्यावेळेस त्यांनी सांगितलं की एक 8 दिवसापूर्वी आम्ही गावची ग्रामसभा घेतली आणि ग्रामसभेमध्ये त्या ठिकाणी ह्या गोष्टीचा निषेध म्हणून गाव बंद ठेवायचं अशा प्रकारचा निर्णय झाला होता. पण पुन्हा आम्ही काल बैठक घेतली आणि गाव बंद करायचं नाही, वारकऱ्यांची गैरसोय होता कामा नये अशा प्रकारची भूमिका घेऊन त्या ठिकाणी पुढे जात असताना त्यांनी सांगितलं माणिक मोरे महाराजांनी की पत्रकारांनी ज्या बातम्या दिल्यात त्या बातम्या अशा पद्धतीने दिल्या त्याच्यामुळं माझा त्या ठिकाणी 5 लाख लोकांचा त्या ठिकाणी गैरसमज झालाय. तर पहिलं रातोरात परत बातमी द्या. आज रात्री ग्रामसभा घ्या आणि रात्रोरात बातमी द्या आणि मला बातमी द्या, येऊन व्हॉट्सअपला दाखवा, मग मी यायचं का नाही आतमध्ये हा विचार करतो. अशा प्रकारची आडमुठेपणाची भूमिका त्या माणिक मोरे, बाकी सर्वही स्वस्त 3, 5, 6 मोरे मंदिर आहे, त्या सर्व विश्वासांनी अतिशय सलोख्याची भूमिका घेतली होती. त्यांनी आतमध्ये जायचं, आपला जो पंढरीचा मार्ग आहे, पालखी मार्ग म्हणून त्या ठिकाणी शासनाचे पैसे त्या पालखी मार्गावर पडत असतात आणि त्याच मार्गाने आपण पालखी आणतो. आम्ही वेगळा मार्ग कुठलाही शोधला नव्हता, पण त्या मार्गाने सुद्धा येण्यासाठी वंचित ठेवलं आणि अशा या माणिक मोऱ्यांचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो.
या ठिकाणी माणिक मोरेंचा जाहीर निषेध करण्यात आलेला आहे, करण्यात येतोय गावकऱ्यांकडून. त्यामुळे आता याच्यावर शासनानेच काही निर्णय घ्यावा अशी मागणी या गावकऱ्यांकडून होती.
शेतकरी मार्केट जवळ तासगाव, जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम 150 भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ऍक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 78753611.